नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अनेकदा नवी बातमी, ताजी बातमी, ब्रेकिंग न्यूज म्हणून आपल्याला जे दाखवलं जातं त्या बातम्या खरोखरच ताज्या किंवा ब्रेकिंग असतात, अचानक घडलेल्या असतात असं बिलकुल नाही. अनेकदा अशा बातम्या ह्या खूप जुन्या असतात आणि त्या अचानक आपल्यासमोर येतात. आपण अनभिज्ञ असतो म्हणून आपल्याला त्या नवीन वाटतात. अजंठा लेणी ही हजारो वर्ष जुनी होती, विसरली गेली होती, विस्मृतीत गेली होती आणि एका ब्रिटिश आर्किओलॉजिस्टने ते शोधून काढलं तेव्हा ती ब्रेकिंग न्यूज झाली. अरे, त्या ओसाड डोंगरामध्ये अशी काहीतरी लेणी आहेत म्हणून ती बातमी झाली. पण ती घटना तेव्हाची होती का नाही, ती हजारो वर्ष जुनी होती. बातमी हा विषय तसा असतो. आणि अनेकदा असं असतं की एखादी घटना आपल्यासमोर घडत असते आणि आत्ता घडली असं वाटत असतं, पण ती घटना प्रयत्नपूर्वक आणि नियोजनबद्ध रीतीने घडवलेली सुद्धा असते. आणि म्हणूनच सगळ्या बातम्या सरसकट मोजमापाने मोजता येत नाहीत, मापदंडाने मोजता येत नाहीत. तर त्या आपोआप घडल्यात, अचानक घडल्यात की घडवून आणलेल्या आहेत याची चाचपणी करावी लागते. तर त्या बातम्यांचा अर्थ, त्याचा हेतू आणि त्यातला आशय आपल्या लक्षात येऊ शकतो. हां, एक गोष्ट साफ आहे की ती आपल्या डोळ्यासमोर घडली आणि आत्ता घडली याबद्दल दुमत असायचं कारण नाही, पण ती ज्या पद्धतीत पेश केली जाते त्याकडे बारकाईने लक्ष द्यावं लागतं. नाटक खूप जुनं असतं, सिनेमाची पटकथा खूप जुनी असते, जुनी म्हणजे लिहून महिनोन महिने गेलेले असतात, पण ती चित्रित होते, स्टेजवर दिग्दर्शन रे रिहर्सलनंतर सादर होते, ते फिनिश प्रॉडक्ट असतं. आणि म्हणून बातमी कधी समोर आली याचा आशय शोधणं, यामध्ये टायमिंग नावाचा एक शब्द तुम्ही अनेकदा ऐकला असेल की टायमिंग काय, हे आत्ताच का, असं जेव्हा बोललं जातं तेव्हा मग त्या बातमीचा वेध घेणं, शोध घेणं अगत्याचं बनून जातं. महाराष्ट्रामध्ये जी राजकीय उलथापालथ चालू आहे त्यामध्ये तीस जूनला, वीस जून दोन हजार बावीसला महाविकास आघाडीच्या सरकारला घरघर लागली आणि दहा दिवसात ते सरकार पडलं, नवं सरकार आलं. त्यानंतर बरोबर एक वर्ष गेल्यावर तीस जून तेवीस नंतर अवघे दोन दिवस गेले आणि परत एक वादळ आलं ज्यामध्ये शिवसेनेसारखीच राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि त्याही घटनेला आता जवळजवळ नऊ महिने व्हायला आलेत आणि अचानक तीन दोन जुलै दोन हजार तेवीसला उपमुख्यमंत्री झालेले अजितदादा पवार यांचे सख्खे सख्खे आणि धाकडे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांना एक मोठा साक्षात्कार झालेला आहे आणि तो साक्षात्कार तुमच्या माझ्यासमोर कसा पेश केला गेलेला आहे बघा. पवार कुटुंबाचं जे मूळ गाव आहे काटेवाडी, त्या काटेवाडीतल्या गावातल्या लोकांशी, ग्रामस्थांशी संवाद करणारा एक व्हिडिओ मायाजाल आंतरजाल तिकडे टाकण्यात आला आणि तिथून तो मुख्य माध्यमातल्या चॅनेलनी घेतला, वर्तमानपत्रांनी घेतला. हे अजितदादांचे सख्खे बंधू इतका नालायक माणूस बघितला नाही असं म्हणतात, तेव्हा खरोखर बोलत असतील तर त्यांना हा आपला थोरला सख्खा भाऊ इतका नालायक आहे हे कळायला इतका उशीर का झाला हा प्रश्न विचारावासा वाटतो. नाही, विचारला गेलाच पाहिजे, पण तेवढं विचारायचं सोडून बाकीचा गदारोळ केला जाईल आणि म्हणूनच प्रतिपक्षाला या विषयात नाक खुपसावं लागतं. या वयात आपल्या काकांना दगा द्यायचा का, त्यांना एकटं पाडायचं का, हा प्रश्न श्रीनिवास पवार यांनी उपस्थित केलेला आहे. करायला हरकत नाही, पण तो कुठल्या वेळेला करायचा आणि कुठे करायचा आणि कुठल्या पद्धतीत पेश करायचा याला म्हणून महत्त्व येतं. अजितदादा हे दोन जुलै दोन जुलै दोन हजार तेवीसला शरद पवारांशी नातं तोडून, राजकीय नातं तोडून वेगळे झाले. त्यांनी शिव भाजपबरोबर जाऊन उपमुख्यमंत्रीपद मिळवलं. ही पहिली गोष्ट नाही आहे. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला अशाच प्रकारे अजितदादा हे पहाटेच्या सुमाराला एक शपथविधी झाला, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री झाले होते देवेंद्र फडणवीसांबरोबर आणि अडीच दिवसाचं ते सरकार चाललं नाही. या अडीच दिवसात उपमुख्यमंत्री होऊन सुद्धा अजितदादा ना आपल्या घरी गेले. अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या घरी गेले नव्हते की मंत्रालयात सुद्धा गेले नव्हते. अजितदादा हे आपल्या धाक धा धाकट्या भावाच्या घरी दोन अडीच दिवस बसले होते आणि तिथे त्यांना राष्ट्रवादीचे सगळे नेते प्रवक्ते काय ते येऊन भेटत होते, आठवतं तुम्हाला? आणि मग अडीच दिवसांनी अजितदादांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. काही तासात देवेंद्र फडणवीसांनी दिला आणि ते सरकार कोसळलं.
त्यावेळेला उघडपणे अजितदादांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली दोन हजार एकोणीसमध्ये, तेव्हा उघडपणे शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली होती. आपला हा पुतण्या, आपण ज्याला इतकं सगळं काही दिलं, तो आपल्याला सोडून भाजपसोबत गेला म्हणून उघडपणे नाराजी व्यक्त करून सगळ्या आमदारांची बैठक राष्ट्रवादीच्या शरद पवारांनी यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये बोलवली होती. तेव्हा ज्यांच्या घरात अजितदादांनी दोन अडीच दिवस मुक्काम केला ते श्रीनिवास पवार होते आणि ते श्रीनिवास पवार त्या सर्व काळामध्ये सुप्तावस्थेमध्ये हायबरनेशनमध्ये होतं होते का? आसपास घडणाऱ्या सगळ्या घटना त्यांना कळल्यासुद्धा नाहीत, जाणवल्या नाहीत, दिसत नव्हतं, ऐकू येत नव्हतं. आपला थोरला भाऊ ज्याला जग अजितदादा पवार म्हणून ओळखते तो आपल्या काकांना दगा देतोय, त्यांच्याशी विश्वासघात करतोय, हे श्रीनिवास पवारांना त्यांच्याच घरात घडणारं नाट्य कळत नव्हतं का? की ते सुप्तावस्थेत होते, हायबरनेशनमध्ये होतं, आसपास काय घडतंय हे मला कळत नाहीये, अशा अवस्थेत श्रीनिवास पवार होते का? पुढे ते सरकार कोसळलं, अजितदादा परत आले, शरद पवारांनी त्यांना, काकांनी त्यांना पदरात घेतलं आणि परत उपमुख्यमंत्रीपद दिलं. आठवतं ना, हा सगळा इतिहास नवा नाही आहे. माझा मुद्दा हा सगळा इतिहास सगळ्या जगाला पाठ आहे, सगळ्या जगाला आठवतोय, घडला तसा आठवतोय. मग तो इतिहास घडत असताना अजितदादांचे धाकटे भाऊ किंवा शरद पवारांचे आज लाडके झालेले पुतणे श्रीनिवास पवार नेमकं काय करत होते? शुद्धीत तरी होते का? कारण सामान्य माणसाला शुद्धीत असताना जे जे दिसतं आणि कळतं त्याची जाणीव श्रीनिवास पवारांना का झालेली नव्हती? त्यांनी जाहीरपणे किंवा खाजगीत अजितदादांना कानपिचक्या का दिलेल्या नव्हत्या? त्यावेळच्या बातम्या आठवतात. अजितदादांना अनेक बाबतीत त्यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवारच सल्ला देत असतात अशा बातम्या दोन हजार एकोणीसमध्ये आलेल्या होत्या. तेच हे श्रीनिवास पवार आहेत जे अचानकपणे बारामती तालुक्याच्या काडे काटेवाडी गावात उम येऊन उभे राहिले आणि तिथल्या ग्रामस्थांशी संवाद करू लागले आणि तो रेकॉर्ड होतोय की नाही हे मात्र जाणीवपूर्वक बघत होते. तो संवाद हा सोशल मीडियात आला आणि तिथून सगळीकडे गेला. तर वेळ तपासावी लागते मित्रांनो. अचानक असं काय झालंय? अचानक काहीतरी झालंय ना. आणि समजा तो जुना काळ सोडून द्या, दोन हजार एकोणीसचा आता चार वर्षापेक्षा अधिक काळ लोटलेला आहे.
पण त्यानंतर सुद्धा साधारण नऊ महिन्यापूर्वी अजितदादांनी आपल्या काकांची साथ सोडली, आपल्या काकांची साथ सोडली. अगदी पक्ष त्यांच्याकडून हिरावून घेतला, आमदार हिरावून घेतले, नेते हिरावून घेतले, काका एकटे पडले, शरद पवार एकटे पडले. तेव्हा श्रीनिवास पवार करत काय होते? जुलै दोन तारीख दोन हजार तेवीस पासून मार्च दोन हजार चोवीस अर्धा उलटून जाईपर्यंत श्रीनिवास पवार काय करत होते? तेव्हा त्यांना शरद पवार म्हणजे आपले काका आहेत, ते एकटे पडलेत, सगळीकडे धावपळ करतायत. आपली चुलत भगी भगिनी सुप्रियाताई ही एकटी पडली आहे, त्यांची तारांबळ उडाली आहे, बारामतीमध्ये उडाली आहे, हे श्रीनिवास पवारांना दिसत नव्हतं का? म्हणून मी टायमिंग सांगतोय तुम्हाला. शरद पवार एकटे पडले, अजितदादांनी बंड केलं, किती वेळा केलं बाजूला ठेवा, पण हा सगळा घटनाक्रम घडत असताना श्रीनिवास पवार गप्प का होते? याला फार महत्त्व आहे, फार महत्त्व आहे. आणि आज अचानक त्याच आपल्या थोरल्या भावाला नालायक माणूस बघितला नाही इथपर्यंतच्या शेलक्या भाषेत जेव्हा श्रीनिवास पवार बोलतात तेव्हा त्याभोवती भलं थोरलं प्रश्नचिन्ह लागत नाही, शंकेचं वादळ घोंगावायला लागतं. कारण अजितदादांनी काकांना एकटं पाडलं किंवा वाऱ्यावर सोडलं, त्याला आता नऊ महिन्याचा काळ झालेला आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही वाट वेगळी करता तेव्हा पुढल्या काळात कधी ना कधी राजकीय टक्कर काका पुतण्याची होणार हे शेंबड्या पोराला सुद्धा कळतं, मिसळून फुटत असलेल्या पोराला देखील कळतं. ते श्रीनिवास पवार इतके महान उद्योजक वगैरे आहेत, त्यांना कळायला आठ महिने नऊ महिने का लागले, का लागले? शरद पवार किती अगतिक झालेत बघा. श्रीनिवास पवारांचे काका शरद पवार किती अगतिक झालेत बघा. चार दशकांची दुश्मनी ज्या अनंतराव थोपटेंची होती त्यांच्या दारात पायऱ्या झिजवायला जाऊन काका पोचले तरी श्रीनिवास पवार डोक्यात तेल थापून छानपैकी झोपा काढत होते. त्यांना कल्पनाच नव्हती आपल्या दादाने आपल्या काकाशी दगाबाजी केली. एक नालायक माणसाला आपण दादा म्हणून बसलोय, थोरला भाऊ समजून बसलोय, ज्याची एक्सपायरी डेट संपलेली आहे असं नातं आपण जपत बसलोय. हे श्रीनिवास पवारांना आठ महिने लागले कळायला. एक्सपायरी डेट हा शब्द श्रीनिवास पवारांनी वापरलेला आहे, माझा नाही आहे. प्रत्येक नात्याची एक एक्सपायरी डेट असते.
मिस्टर श्रीनिवास पवार, तुम्ही जी एक्सपायरी डेट सांगताय ना, ती एक्सपायरी डेट ही दोन जुलै दोन हजार तेवीस होती, जी उलटून आता जवळजवळ नऊ आठ महिने होऊन गेलेले आहेत. मग इतके दिवस ते एक्सपायरी डेट झालेलं नातं तुम्ही का सांभाळत बसला होता? श्रीनिवास पवारांकडे हा खुलासा कुठलाही मराठी पत्रकार विचारणार नाही, कारण जितके श्रीनिवास पवार सुप्तावस्थेत असतात तितकीच एकूण मराठी पत्रकारिता ही शरद पवारांच्या राजकारणाविषयी कायम सुप्तावस्थेत असते. डोळे उघडून समोर काय घडतंय हे बघायची मराठी पत्रकारांची तयारी नाही. त्यामुळे पवारांनी चुका केल्या तरी त्याला गुगली म्हणायचं आणि त्याचा त्रास होईल, त्याची विकेट गेली म्हणायचं, हीच मराठी पत्रकार पत्रकारिता होऊन बसली आहे. आणि ती पत्रकारिता बघत आणि ऐकत बसलेले श्रीनिवास पवार त्या वानखेडे स्टेडियम किंवा ब्रेबॉर्न स्टेडियमच्या स्टँडमध्ये बसलेल्या प्रेक्षकासारखे टाळ्या वाजवत बसले होते. आणि म्हणून ज्या नात्याची एक्सपायरी डेट दोन जुलै दोन हजार तेवीसला संपली आहे, ते नातंसुद्धा श्रीनिवास पवार जपत बसले होते. आज त्यांना अचानक कळलं, अरे बापरे बापरे बापरे, आपण आत्तापर्यंत जपलं त्या नात्याची एक्सपायरी डेट कधीच होऊन गेली आहे. पण ते नातं कुठलं हे मात्र श्रीनिवास पवारांनी स्पष्ट केलं नाही, नाही केलं. ते नातं अजितदादा आणि शरद पवारांचं काका पुतण्याचं होतं की श्रीनिवास पवार आणि अजितदादा पवार यांचं सख्ख्या भावाचं नातं, याची एक्सपायरी झाली आहे का? एक्सपायरी डेट कुठची झाली त्याचा खुलासा केला नाही. आणि तुम्ही जर म्हणता एक्सपायरी डेट झालेली नात्याचीही एक्सपायरी डेट असते, तर अजितदादांनी त्याचं वारंवार तीन जुलैपासून अनेकदा बोलताना आपल्या आणि काकांच्या नात्याची एक्सपायरी डेट कधी होऊन गेली, कशी होऊन गेली, त्याची उपयोगिता निरुपयोग निरुपयोगिता कशी झाली याचा वारंवार खुलासा केलेला आहे. पण श्रीनिवास पवार हे शरद पवारांच्या जवळ गेल्या गेल्या किती डिप्लोमॅटिक बोलायला लागले बघा, की शब्द बोलायचे पण त्याचे अनेक अर्थ निघावेत असं खुद्द श्रीनिवास पवार बोलायला लागले. आणि सख्खे भाऊ पक्के वैरी झाले. मला त्या आमच्या बालपणीच्या जागृती सिनेमातलं गाणं आठवतं, बारामती के संत तूने कर दिया कमाल. त्यामध्ये साबरमती के संत आहे, गांधीजींवरचं काव्य आहे ते, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, आठवतं ना गाणं? इथे बारामती के संत तूने कर दिया कमाल. आणि श्रीनिवास पवार नावाचा भक्त आरती ओवाळायला दाखल झाला.
पण त्याच्या तोंडच्या ओव्या कुठच्या आहेत बघा. सख्खे भाऊ पक्के वैरी, सख्खे भाऊ पक्के वैरी झालेत ही ओवी आहे तोंडातली श्रीनिवास पवारांच्या. दोन भावांमधला मामला आहे, त्याच्यात आपण नाक खुपसायची गरज नाही. पण जेव्हा त्यापैकी एक नातू नात्याची एक्सपायरी झाली म्हणून सांगतो तेव्हा त्यात आपल्याला नाक खुपसावं लागतं. आणि म्हणून मी सांगतोय की अडीच दिवसाच्या सरकारपासून चार वर्षानंतर ज्या ज्या घटना घडल्या आहेत त्याची टाईमलाईन बघावी लागते, त्याची काल काय ती क्रमणा बघायला लागते. अजितदादा हे एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होऊन आठ महिने उलटून जाईपर्यंत श्रीनिवास पवार गप्प का होते हा प्रश्न विचारला पाहिजे. आणि आत्ता अचानक त्यांना का आठवलं तर फक्त बारामतीची निवडणूक इथपर्यंत विषय नाही आहे. बारामतीची लोकसभा निवडणूक आणि त्यासाठी आपल्या काकांची चाललेली तारांबळ, चाललेला आटापिटा यामुळे श्रीनिवास पवार विचलित झालेत का, तर ते आधी विचलित व्हायला पाहिजे होते. याचं कारण याची चर्चा गेले कित्येक महिने चालू आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताईंच्या विरोधात महायुतीची दादा जागा ही अजितदादांच्या राष्ट्रवादीला दिली जाणार आणि तिथे अजितदादांच्या वतीने कोण जागा लढवणार हा विषय होता. आणि अजितदादांच्या वतीने समोर कुठलाही उमेदवार येत नाही तोपर्यंत श्रीनिवास पवार हे हायबरनेशनमध्ये होते, सुप्तावस्थेमध्ये होते, फार सुप्तावस्थेमध्ये होते. गडबड कुठे झाली आणि म्हणून टायमिंग, वेळ बघावा लागतो. जोपर्यंत अजितदादांच्या वतीने महायुतीचा उमेदवार सुप्रियाताईंच्या विरोधातला समोर येत नव्हता, चेहरा येत नव्हता, नाव येत नव्हतं, तोपर्यंत आपला थोरला भाऊ इतका नालायक माणूस आहे हे कधी श्रीनिवास पवारांना स्वप्नात सुद्धा वाटलं नाही. पण ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आणि आता टाइम टेबल जाहीर झालेलं आहे, ते टाइम टेबल जाहीर होण्याची वेळ जा जवळ आली तेव्हा अजितदादांच्या वतीने त्यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव बारामतीमध्ये सुप्रियाताईंच्या विरोधात महायुती उमेदवार म्हणून बोललं जाऊ लागलं, चर्चेला जाऊ लागलं, त्याचे पोस्टर लागू लागले. त्यानंतर हळूहळू करत श्रीनिवास पवार यांची झोप मोडली.
आपल्या मुलाला युगेंद्र पवारला त्यांनी काकांच्या गोटात पाठवलं. तिथून लक्षात ठेवा, सुनेत्रा पवार हे नाव मैदानात येईपर्यंत सुप्रियाताईंच्या विरोधात अजितदादांची पत्नी सुनेत्रा पवार हे नाव मैदानात येईपर्यंत श्रीनिवास पवार या सगळ्या गोष्टीपासून अलिप्त होते. पण ज्यावेळेला सुनेत्रा पवार यांचं नाव आलं त्यांची पोस्टर लागायला लागली आणि सुनेत्रा पवार सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांच्या भेटीगाठी घ्यायला लागले. त्यानंतर अजितदादांचा पुतण्या आणि श्रीनिवास पवारांचे चिरंजीव युगेंद्र पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बारामतीच्या कार्यालयात, शरद पवारांच्या कार्यालयात जाऊन पोहोचले. शरद पवारांबरोबर दिसायला लागले. आपण आजोबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतलाय म्हणायला लागले. आणि तरीही एक दोन आठवडे सुनेत्रा पवार या बारामती मतदारसंघात फिरताना दिसल्या. अगदी पवारांना, थोरल्या पवारांना त्या थोपट्यांच्या दारात जावं लागलं. तेव्हा मग श्रीनिवास पवार हे खडबडून जागे झालेले आहेत. कारण श्रीनिवास पवार यांच्या पत्नी म्हणजे सुनेत्राताई, सुनेत्राताईंच्या जाऊबाई जोरात आल्या. हा किस्सा आहे मित्रांनो, हा किस्सा आहे, पण तो एक वेगळा विषय. मी त्याच्यावर आणखीन एक व्हिडिओ करणार आहे की सख्खे भाऊ पक्के वैरी झाले आणि जाऊबाई जोरात आल्यानंतर जाऊबाई अस्वस्थ झाल्या. मी जाऊबाई म्हणतोय, त्या जाऊबाई जशा सुनेत्राताई आहेत तशा श्रीनिवास पवारांच्या पत्नी या सुनेत्राताईंच्या जाऊबाई आहेत. आणि एक जाऊबाई जोरात आल्यानंतर दुसऱ्या जाऊबाईला उकळ्या फुटलेल्या आहेत. आणि तेव्हा श्रीनिवास पवार कसे जागे झाले, कुठच्या वेळेला का जागे झाले, याचा दुसरा भाग तुमच्यासमोर मी लवकरच सादर करीन. पण आता मी एकच म्हणेन की राजकारणाचा विचका पूर्ण केल्यानंतर, महाराष्ट्राच्या सगळ्या राजकारणाचा विचका शरद पवारांनी पूर्ण केल्यानंतर आता त्यांनी पवार हा चिरेबंदी वाडा असलेला जो परिवार होता त्याचा सुद्धा विचका करायचा चंग बांधला आहे. आणि त्याचा परिपाक श्रीनिवास पवार यांचे शब्द आहेत. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.